आज स्वातंत्र्य दिनी वर्ध्यामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडता घडता टळली आहे. एका कंत्राटदारानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. वर्धा येथील कंत्राटदार बाबा जाकीर यांनी शासनाकडून थकीत बिल न मिळाल्यामुळे हे टोकाचं पाऊल उचललंय. गेल्या अनेक महिन्या दिवसांपासून ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे सतीश आंबोरे साहेब यांच्याकडे वारंवार आपल्या बिलाची मागणी करत होते, मात्र त्यांच्या मागणीकडे सातत्यानं दुर्लक्ष करण्यात आलं. या त्रासाला कंटाळून त्यांनी आज 15 ऑगस्ट रोजी PWच्या कार्यालयासमोर त्यांनी आपल्या अंगावर डिझेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या घटनेची माहिती पोलिसांना आधीच मिळाली होती, त्यामुळे पोलिसांनी तात्काळ या घटनास्थळी धाव घेतली आहे आणि बाबा जाकीर यांचा आत्मदहनाचा प्रयत्न वेळीच थांबवलाय. त्यामुळे एक मोठा अनुचित प्रकार टळलाय. यावेळी बोलताना किशोर मिटकरी म्हणाले की विश्वकर्मा कार्यक्रमाच्या वेळी रोड बनवण्यात आलेले होते, त्या रोडचे कंत्राट बाबा जाकीर यांना मिळालेले होते. तब्बल 2 वर्ष होत आहेत, मात्र त्यांना त्यांनी केलेल्या कामाचे देयक अंदाजे रुपये 1.75 कोटी हे थकलेले आहे अशी व्यथा त्यांनी मांडली आहे.
त्याने आज स्वातंत्र्यदिनी म्हणजे स्वातंत्र्यदिनी आमच्या कंत्राटदाराला देयके न मिळाल्यामुळे त्यांनी आज डिझेल रॉकेल टाकून त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला आणि पोलीस म्हणजे NGS police लोकांनी त्याला उचलून घेऊन गेले ऑफिसच्या समोरून. आम्ही साहेबाला भेटलो, आम्ही जाऊन आतमध्ये सगळे शिष्टमंडळ गेलो आतमध्ये. त्यांनी काही आम्हाला शिष्टमंडळ जाऊ दिलं नाही. दोघा अजय गावगोळे आणि मी दोघंच जण आम्ही तिथं ऑफिसमध्ये गेलो आणि त्यांनी सांगितले आहे की बा माझ्याकडे पैसे आले तरच पेमेंट करीन, शासनाने मला काही पैसे दिलेले नाही म्हणून मी तुम्हाला पेमेंट करू शकत नाही. कलेक्टर मॅडमला भेटलो काल, त्यांनी म्हटलं का इन्क्वायरी चालू आहे, त्या त्या कामाचे पैसे जे रोडचे आपल्या POMचे विश्वकर्मा योजनेचे पैसे आहे ते मी तुम्हाला देऊ शकत नाही, मग त्याच्यावर इन्क्वायरी चालू आहे. इन्क्वायरीसाठी हे साहेब लोक जात नाही तिथे सांगायला की बा इन्क्वायरी संपली नाही संपली, त्याच्यामुळे ते अडलेले पैसे आहे.
म्हणजे आत्मदहनाला दोषी कोण वाटतं? कोण कार्यकारी अभियंता दोषी आहे? कोण दोषी आहे? एवढं पाऊल टोकाचं पाऊल उचलावं लागलं.
नाही, आता टोकाचं पाऊल उचललं, त्याला पेमेंटच त्याचे त्या बाबा झाकीरचे पेमेंट इतके आहेत आणि 1.5 कोटी रुपये, 1.5-1.75 कोटी रुपये अटकलेले आहे. तर मानसिक तापामुळेच त्यांनी ते केलं आहे, पूर्ण पेमेंट न मिळाल्यामुळे. आणि मानसिक आता पोलिसांच्या ताब्यात आहे तो आता.
आता पोलिसांच्या ताब्यात आहे.
Nilesh Pinjarkar, Star Maharashtra news, Wardha.